नमस्कार मित्रांनो, मी रोहित. निवेदन घ्यायला आले नाही तर bacchu kadu संतापले. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी गेट तोडून कलेक्टर ऑफिसमध्ये शिरले. चला तर बघूया तो व्हिडिओ.
बोला त्यांना इकडे. काहीच करत नाही मला. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान.
नवे सर, नवे सर, नवे सर.
जय जवान. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. जय जवान, जय किसान.
तुम्ही दादा साहेबांशी चर्चा करताय, आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं घ्यायचे. थोडी शांतता ठेवा. थोडी, जर तुम्ही शांत राहिला तर आपल्याला चर्चा करते.
नाही, यांना पर्याय लाज वाटत होती का? कलेक्टर साहेबांना पाहिजे, लाज वाटत होती का? सरकार मारतंय तर मारतंय, हे कलेक्टर साहेब सुद्धा मारताय.
कोणी पाठवलं असतं निवासी अधिकारी तरी चाललं असतं.
खुर्ची सोडण्याची गरज नाही त्यांना. नाही, नाही.
आता शांत राहा.
एक मिनिट सर, माझी विनंती अशी आहे आपल्याला, अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा.
सरकार मारतंय तर मारतंय, हे कलेक्टर साहेब सुद्धा मारताय.
अधिकाऱ्यांशी बोलायचं आपल्याला.
खुर्ची सोडण्याची गरज नाही त्यांना.
ए, तुम्ही बच्चे
ए, तुम्ही मागे सरकार आणि
एक मिनिट, आता शांत राहा.
अधिकारी
प्रतिनिधी बोलताना कोणी बोलू नका.
आपण प्रोटोकॉल तोडून किती कामं करतोय?
सर.
असं नाही आहे, हे बरोबर नाही आहे.
नाही नाही सर.
नहीं, हम आपसे बहुत अलग उम्मीद रखे थे और आप ही फिसल गए. क्या काम की बात है?
नाही, असं काही नाही सर. मला फक्त हे म्हणायचे आहे, आपण सगळे विषय जो आपण 14 मुद्दे दिलेले आहे, याच्या झेरॉक्स कॉपी माझ्याकडे आहे. माझी एक विनंती आहे, जरासं मॉब कमी करू.
नाही, आता राहू द्या ना, जे आलं ते.
बाहेरचे बाहेर या. सर, आता माझं विनंती अशी, बाहेरचे बाहेर या.
सर, दुसरी गोष्टी, आपले जो म्हणजे जो सगळे कार्यकर्ता आहे, कृपा करून बसू.
आम्ही खाली बसतो.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.